तुम्ही मोठ्याने म्हणतेस.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडी डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडी डोंगरी खोल खोल.
थोरला भाय माझा ग पान पिंपळ तोडीन थोरला भाय माझा.
थोरला बाय माझा पान पिंपळ तोडीन थोरला बाय माझा.
थोरला भाय
माझा ग पान
न पिंपळ तोडीन थोरला भाय माझा.
थोरला बाय माझा पान पिंपळ तोडीन थोरला बाय माझा.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडी डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडी डोंगरी खोल खोल.
धाकला धीर माझा ग गाई गोंदन चारीन धाकला धीर माझा.
धाकला धीर माझा गाई गोंधन चारीन धाकला धीर माझा.
धाकला धीर माझा ग गाई
गोंधन चारीन धाकला धीर माझा.
धाकला धीर माझा गाई गोंधन चारीन धाकला धीर माझा.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडी डोंगरी खोल खोल.
थोरली जाव माझी गदारी कलव मारीन थोरली जाव माझी.
थोरली जाऊ माझी दारी कलव मारीन थोरली जाऊ माझी.
थोरली जाव माझी गदारी कलव मारीन थोरली जाव माझी.
थोरली जाऊ माझी दारी कलव मारीन थोरली जाऊ माझी.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
धाकली जाव माझी ग रांजण पाण्याने भरीन धाकली जाव माझी.
धाकली जाऊ माझी धाकली जाऊ माझी.
धाकली जाऊ माझी ग रांजण पाण्याने भरीन धाकली जाऊ माझी.
धाकली जाऊ माझी रांजण पाण्याने भरीन धाकली जाऊ माझी.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
धाकली नंद माझी ग जशी राजाची राणी न धाकली नंद माझी.
धाकली नंद माझी जशी राजाची राणी न धाकली नंद माझी.
धाकली नंद माझी ग जशी राजाची राणी न धाकली नंद माझी.
धाकली नंद माझी जशी राजाची राणी न धाकली नंद माझी.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
डोंगरी खोल खोल ग माझ्या नंदाची वाडीन डोंगरी खोल खोल.
हो.